कधी काळी सोन्याचं धूर निघणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सध्या शेतकऱ्यांचं आत्महत्येचं चितेचं धूर निघते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गेल्या 8 महिन्यात 196 शेतकऱ्यांनी नापिकीला कंटाळून आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी खुद शेतकरी आहे. मी सध्या त्यांच्या शेतीच्या बांध्यावर येऊन त्यांची समस्या काय मी जाणून घेणार आहे. गेल्या 8 महिन्यात 196 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. असं का होते? शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची काय वेळ काय येते?
शेतकऱ्याले आत्महत्या करण्याची वेळ येण्याचं कारण शेतीमालाले मिळणारे भाव हे अतिशय कमजोर आहे. शेती उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नसल्यामुळं त्यानं केलेला खर्च हे फुकट चालला. शेतीमालाले भाव काही मिळून नाही राहिले, म्हणून शेतकऱ्याचं आत्महत्येचं प्रमाण, कर्जाचा डोंगर वाढते आहे. कर्ज काढून शेती करणे, बरेचसे शेतकऱ्याची काही शेती आज बी पडीत आहे, कारण त्याले त्या निंदाले खर्च नाही, औषधीले खर्च मिळत नाही, त्याच्यामुळं ते कर्ज काढतात आणि कर्ज काढून जर त्याले पिकलं नाही तर ते घाट्यात येतात. अशा या विषयावर काही शेतकऱ्यानं किंवा इथं मंत्रिमंडळात जर काही विचार केला, शेतकऱ्याचे काय भाव आहे, काय प्रश्न आहे, शेतीमालाच्या भावावर आजपर्यंत कृषी मूल्य आयोगानसुद्धा विचार केलेला नाही. त्याचे भाव काय धरते, कसा मिळून भाव काढते, हे अंदाज शेतकऱ्याला अजून लागून नाही राहिला. सरकार याच्यावर दुर्लक्षित आहे. याच मातीवर यवतमाळ जिल्ह्यात शेतीवर एक दिवस प्रेम करणारे माननीय वसंतरावजी नाईक, सुधाकररावजी नाईक याच भूमीत त्यानं शेतीचे प्रश्न त्या केंद्रात राज्य सरकारमध्ये मांडून शेतकऱ्याचे प्रश्न कसे तरी जेमतेम वटणीस लावले होते. अतिशय दुष्काळाच्या परिस्थितीसुद्धा त्यानं त्या ज्वारीचे बीज आणून इथं आजही मला वाटते इथं उत्पादन वाढवलं, परंतु या काळात आज तसं होण्याचे चिन्ह नाही. शेती हे अत्यंत घाट्यात जाणार आहे, शेतकरी दुरावस्थेत आहे. याचा विचार सरकार दरबारी व्हावा असं मी खंबीरपणे या मुलाखतीत देत आहोत.
मध्यंतरी माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी अमरावती ते थेट यवतमाळ अशी पदयात्रा काढली होती. कर्जमाफी ही कायमस्वरूपी उपाययोजना आहे का?
कर्जमाफी ही कायमस्वरूपी उपाययोजना नाही. बच्चू कडू यानं यवतमाळपासून तर तिथपर्यंत पदयात्रा काढून शेतकऱ्याचं ते पडले म्हणून त्यानं पदयात्रा काढली. जेव्हा ते तिथं होते, निवडून गेले होते, त्यावेळेस शेतकऱ्याच्या प्रश्नावर ते कधी बोलले नाही. म्हणून लोकप्रतिनिधीनं हे न करता जिव्हाळ्यानं पोटतिडकीनं जर शेतीमालाच्या विषयावर जर राज्यसभेत लोकसभेत जर प्रश्न मांडले तर शेतीचे प्रश्न सुटतील. काही काळ याच्यावर विचार होणे गरजेचं आहे. नाही झाल्यास शेतकऱ्याची परिस्थिती दिवसेंदिवस खालावत आहे. आत्महत्येचा बोजा सरकारवर येणार आहे. सरकार याच्यावर काही चिंता करणार नाही. पुढारी व्यवस्था सगळी भ्रष्ट झालेली आहे. काही हे करायचं कारण नाही.
मग आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2 कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री आहे, या 3 मंत्र्यांकडून तुम्हाला अपेक्षा काय?
काहीच अपेक्षा नाही. राज्यमंत्री असो, कॅबिनेट मंत्री असो, तिन्ही मंत्रीचे निष्क्रिय आहेत. कोणत्याही मंत्र्यानं, मी आता रोज बातम्या पाहतो, एकाही मंत्र्यानं शेतीमालावर किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही लोकसभेत प्रश्न मांडलेले नाही. चिंतेचं वातावरण आहे. काही खरं नाही भाऊ, बोलण्यात काही अर्थच नाही. संतापून गेले शेतकरी. कोणताही पुढारी, कोणताही नेता शेतीविषयी अद्याप घेतलेलाच नाही. 15-3 हप्ते होऊन सुद्धा एकाही मंत्र्यानं शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही. इथं वावरं वाळाले येऊन राहिले, रोगानं शेतकरी परेशान झाला. कठीण काम आहे, कोणाले बोलायचं कामच राहिलेलं नाही. पुढारी राहिले याच्या पुढं सगळी गावबंदी करावं असा मी एक शेतकरी म्हणून विनंती करतो की यापुढं शेतकऱ्यानं कोणत्याही पुढाऱ्याले गावबंदी करून जर शेतीमालावर जर बोलला नाही पुढारी कोणता, तर त्याले गावबंदी, तालुकाबंदी, जिल्हाबंदी केली पाहिजे. तरच जे पुढारी वटणीवर येतील, नाही तर येणार नाही.
नक्कीच मित्र हो, खरं तर हे एक अल्पभूधारक शेतकरी घनश्याम कापसे यांच्या मनातली जी खतखत आहे ती खरं शेतकऱ्यांना पटणारी आहेत का? यवतमाळ जिल्ह्याचा राज्याच्या राजकारणात कायम राजकीय दबदबा राहिलेला आहे. कधीकधी वसंतराव नाईक यांनी शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मातीवर जीवापाड प्रेम केलं, महाराष्ट्र दुष्काळात होरपणाऱ्या महाराष्ट्राला दुष्काळातून बाहेर काढलं. त्यानंतर त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक यांनी जलक्रांती घडवून आणली. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात हरित क्रांती आणि जलक्रांतीचे 2 परिणेते होऊन गेले आणि त्यानंतर मात्र यवतमाळ जिल्ह्यात आज घडीला 2 कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री आहे. मात्र तिन्ही मंत्र्यापैकी एकही मंत्री त्यांना एवढी मोठी संधी आहे की ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटू शकतात, केंद्रात पंतप्रधान कृषी मंत्री यांना भेटून त्यांना आमच्या यवतमाळ जिल्ह्यासाठी विशेष पॅकेजची मागणीसुद्धा करू शकते. यात कधी ते दिसले नाही किंवा झळकले नाही. त्यामुळे कास्तकारांचा रोष लोकप्रतिनिधींवर वाढतोय का, हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.